आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे उकडीचे मोदक. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे गणपती बाप्पाचे आवडीचे उकडीचे मोदक. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आणि रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर इथे मी एक नारळ घेतलं आहे फोडून आणि त्याला मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता तुम्ही या नारळाला इथे खिसू पण शकताय, पण मी मी मिक्सरमध्येच वाटून घेतलं आहे. मिक्सरमध्ये पण छान बारीक वाटलं जातं. आणि इथे मी कढईमध्ये एक चमच तूप टाकून घेतलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकता. आणि हे वाटलेला ओल्या नारळाचा किस याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यात तुम्ही थोडीशी खसखसही टाकू शकता, त्याने या सारणाला खूप छान चव येते. आता इथे मी एका नारळाला एक वाटी गूळ टाकला आहे आणि याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. बघू शकता ह्या असं. इथे मी अर्धा चम्मच इलायची पावडर टाकली. आता इलायची पावडर टाकायची की नाही तुमच्या आवडीनुसार. मोदक तर सगळ्यांनाच खूप आवडतात आणि आता गणपती पण येतील तर नक्कीच असे मोदक ट्राय ट्राय करून बघा. आता इथे मोदक बनवण्यासाठी तांदळाची उकड काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक कप पाणी टाकले, त्यात अर्धा चमच तूप टाकले, थोडंसं मीठ टाकले. आता याच्यामध्ये मी दीड कप तांदळाचं पीठ टाकले. आता दोन मिनटं याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफ्यावर दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. आता हे बघू शकता झालं आहे. आता याच्यात तुम्ही ना पाण्याऐवजी दूध पण वापरू शकता. आता हे थोडंसं थंड झालं ना तर ताटात काढून घ्यायचं. अजून हे गरमच आहे म्हणून थोडासा पाण्याचा हात घेऊन याला मळून घ्यायचं आहे. असं थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, मळायचं आहे, थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, मळायचं आहे आणि छान मऊसूद गोळा बनवून घ्यायचा आहे याचा. हे बघा हे असा. आता इथे तांदळाच्या पिठाचं हे झालेलं आहे बनून मोदकासाठी पीठ, उकडीचं पीठ. तर आता याचे असे छोटे छोटे गोळे करायचे. आता याच याला ना आपण हातावर पण याची पारी करू शकतोय, पण मी अशी लाटून करत आहे. हातावर पण आपण करू शकतो. असं लाटायचं आहे पुरीसारखं आणि याच्यात खोबऱ्याचं सारण भरायचं आहे आणि कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण याच्यात सारण पण कमी जास्त भरू शकते. मी इथे एक चमच सारण भरले. अशा कळ्या पाडायच्या आहेत. हे बघा ह्या अशा.
हे बघा किती सोपी पद्धत आहे. तर मो मोदक तयार झालेला आहे. असे सर्व मोदक करून घेणार आहे मी आता. तर दुसरा पण मोदक करून घेत आहे. हे बघा, असेच मी सर्व मोदक करून घेत आहे. आता हे मी न लाटता मोदक करून दाखवत आहे. हे बघा, हे असं हातानेच करायचं आहे आणि याच्यात एक चमच सारण भरायचं आहे आणि असे हाताने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही याच्या साच्यामध्ये पण करू शकताय, मोदकाचा साचा भेटतो ना त्याच्यामध्ये पण करू शकताय आणि असं हाताने पण करू शकताय. आता इथे सर्व मोदक रेडी झालेले आहेत. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि ते चाळणी घेतली आहे. चाळणीला मी थोडंसं तूप लावलं आहे, तुम्ही तेलही लावू शकता. आणि याच्यात असं स्टँड ठेवायचं नाही तर असं प्लेट ठेवायचं, वाटी ठेवायचं ठेवायची काही ठेवू शकता. आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवायची, नाही तर याच्यात सर्व मोदक ठेवून घ्यायचे. हे बघा, मी एक एक करून सर्व मोदक ठेवून घेत आहे. आता याच्यावर थोडं थोडं तूप लावायचं. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसर पण थोडं टाकू शकता याच्यावरती. तर मी तूप टाकत आहे. तूप का टाकायचं तर छान दिसतात हे आणि खायला पण खूप छान लागतात नंतर. त्याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. दहा पंधरा मिनटानंतर हे छान उकडून निघतील. हे बघा, दहा पंधरा मिनटं मी दहा पंधरा मिनटानंतर मी झाकण काढले तर बघू शकताय खूप छान झाले आणि अजिबात ते चिपकले पण नाहीत खाली. हे बघा, खूप छान झाले ते मोदक आणि झटपट रेसिपी आहे. बघू शकताय किती छान दिसत आहे. आता मी हे सर्व प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर माझी ही मोदकाची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.